काय करत आहे बाला?
तपश्चर्या.
का बरं?
असंच. ही जादूची तपश्चर्या आहे. याने जे आपल्यापासून दूर राहतात त्यांचे आवाज या नदीतून येतात.
झाली का तपश्चर्या?
बघितलं आद्या, पूल कसं आहे, गाड्या चालल्या त्याच्यावरनं.
आणि याला हे हिरवं का झालं?
आता पावसाळा आहे ना, त्या पावसाळ्यात पाणी हिरवं असतं.
हा, काही काय, तिकडे जी झाडं दिसतात ना, त्याचं प्रतिबिंब त्यात पडतंय. इवन हे पांढरं आहे खरं.
अच्छा.
डॅड, माझ्या चपला.
आद्याने जे वाक्य उच्चारलं, जे आपले लोक आपल्यापासून दूर जातात त्यांचे आवाज या नदीतून येतात, हे वाक्य केवळ बालबुद्धीचा निरागस खेळ नाही, त्यात गहन आध्यात्मिकता दडलेली आहे असे मला वाटते. नदी म्हणजे प्रवाह. जीवनाचंही तसंच आहे, सतत पुढे जाणारा प्रवाह. आपले जे लोक आपल्यापासून दूर जातात ते खरंच नाहीसे होत नाहीत. त्यांचे आवाज, त्यांच्या आठवणी, त्यांचा ठसा हा या जीवनप्रवाहात घुमत राहतो. जसं पाण्यात झाडाचं प्रतिबिंब उमटतं, तसंच आपले जवळचे लोक आपल्यातल्या स्मृतींमध्ये, अनुभूतींमध्ये प्रतिबिंबित होत राहतात. म्हणजेच अस्तित्व नुसतं शरीराबरोबर संपत नाही. जे गेले आहेत त्यांच्या छाया, त्यांचे नाद, त्यांच्या संस्कार संपन्न अस्तित्व हे सगळं अजूनही आपल्याभोवती, आपल्या अंतःकरणात आणि या निसर्ग प्रवाहात जिवंत आहे. हीच खरी मुक्त दृष्टी आहे की गेलेले नाहीसे होत नाहीत, ते जीवनाच्या लयीत पुन्हा पुन्हा भेटत राहतात. आमची आद्या वयाने लहान आहे, पण तुम्ही तिला भेटलात की विसरून जाल की ती फक्त सहा वर्षाची आहे. शिवाय या छोट्याशा वयात तिच्या मेंदूचे तीन वेळा ऑपरेशन झाली आहेत. वयाने लहान असली तरी तिच्यातून जाणवणारा आनंद, निरागसपणा आणि तिचं बोलणं इतकं स्वच्छ आणि मनाला भिडणारं असतं की मला ती संत मुक्ताबाईच वाटते. जशा त्या बालवयात जीवनाचा अर्थ ओळखत होत्या, तशीच आद्या आहे. जीवनाला जसं आहे तसं स्वीकारणारी. एवढ्या छोट्या वयात जीवनाकडे इतक्या साध्या आणि सुंदर नजरेने पाहणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आपण मोठमोठी पुस्तकं वाचून, अनुभव जमा करून स्वतःला जाणकार समजतो, पण आद्याच्या पुढे गेलं की मला नेहमीच चांगदेव महाराज आठवतात. चांगदेव आपली विद्या, सामर्थ्य घेऊन आले, पण मुक्ताबाईंच्या एका साध्या वाक्यात त्यांचा सगळा अहंकार विरघळून गेला. आद्याच्या बाबतीत पण मला असेच वा असेच काहीसे वाटते. तिच्या एका निरागस वाक्यात तुम्हाला जाणवतं की खरं जगणं म्हणजे विद्या, दिखावा किंवा नियम नाहीत. खरं जगणं म्हणजे क्षणात जगणं, छोट्या छोट्या गोष्टीचा आनंद घेत जगणं.
असेच एकदा आद्या आजीला म्हणाली होती, आजी, चांगले आयुष्य जगणं म्हणजे यालाच जीवन म्हणतात ना? तिच्या एका निरागस वाक्यात तुम्हाला जाणवतं की खरंच जगणं म्हणजे विद्या, दिखावा किंवा नियम नाहीत. खरं जगणं म्हणजे क्षणात जगणं, छोट्या छोट्या गोष्टीचा आनंद घेत जगणं. काय ती समज या वयात! मुक्ताबाईंनी जसं साध्या शब्दात जीवनाचं गूढ सांगितलं, तशीच देणगी आद्याला लाभलेली आहे. ती कधीच तक्रार करत नाही, कधीच कुणाशी तुलना करत नाही. तिच्या जगण्यात एक नैसर्गिक आनंद आहे. ती हसते, खेळते आणि तिच्या सभोवतालच्यांना सांगते की जीवन हे ओझं नाही, तो एक उत्सव आहे. एवढ्या लहान वयात तिला हे उमगलेलं आहे जे अनेकांना आयुष्यभर समजत नाही. कधी कधी मला सुद्धा नामदेवांप्रमाणे तिचा शिष्य झाल्यासारखं वाटतं, कारण तिच्या प्रत्येक शब्दात एक साधेपणा आहे, निसर्गाशी एकरूप होण्याची ताकद आहे. हे निसर्गप्रेम मला असं वाटतं तिचे आजोबा मनोहर कके, ज्यांना आद्या मनोबा म्हणते. हे नाव तिने ज्या वयात बोलायला लागली त्या वयात मनोहर आजोबा या मोठ्या शब्दाचा तिने केलेला शॉर्ट फॉर्म मनोबा यांच्याकडून तिला मिळालंय, जे स्वतःचं आयुष्य निसर्गाच्या लयीत नेहमीच जगत आलेले आहेत. आद्याचं भेटणं आद्याला भेटणं म्हणजे खरं जीवन कशात आहे हे समजणं. वय किती यापेक्षा प्रत्येक क्षण कसा जगतोय हे महत्त्वाचं आहे, हे आद्या आपल्याला दाखवते आणि शिकवते सुद्धा. तिच्या म तिच्या मला निरागसपणा, शहाणपणा आणि आनंदित तिच्यात मला निरागसपणा, शहाणपणा आणि आनंदी आनंद एकत्रपणे दिसतो आणि जीवनाचा खरा अर्थ जवळून जाणवतो. म्हणूनच मला ती मुक्ताबाईंसारखी वाटते. ती वयाने लहान आहे, पण जीवनाकडे बघण्याची तिची दृष्टी मोठी आहे. ती साधं बोलते, पण त्यातला अर्थ गूढ असतो. तिचं बोलणं आणि वागणं एक मूर्तिमंत उदाहरण आहे की निरागसतेतूनच खरं तत्त्वज्ञान उमलतात. कधी कधी ती असे काही बोलते, तिच्या वयात न बसणारे वाक्य बोलते. त्यावेळी जर तिला आपण विचारले की तुला हे कोणी सांगितले, तर ती अगदी दोन वर्षाची असल्यापासून सांगत आहे की माझा इद्दत सांगतो. आता हा इद्दत कोण आहे ते मात्र आम्हाला माहीत नाही. मी प्रतीक खेडेकर, सहाय्यक प्राध्यापक, सर परशुराम भाऊ कॉलेज, पुणे. धन्यवाद.